न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
अहमदनगर जिल्ह्यासह महाराष्ट्रातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या shrirampur तालुक्यातील हरेगाव येथील मतमाऊली यात्रेस दरवर्षीप्रमाणे याही वर्षी चौदा सप्टेंबर रोजी प्रारंभ झाला. या यात्रेसाठी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात. यात्रेनिमित्त पायी येणाऱ्या मतमाऊली भाविक भक्तांसाठी विविध संघटना यांच्या वतीने फळे, फराळ, पाणी वाटप करण्यात येत असते. अल्पसंख्याक ख्रिस्ती विकास परिषदेच्या वतीने हरेगाव रोडवरील एस कॉर्नर येथे shrirampur तालुक्याचे आमदार लहू कानडे यांच्या उपस्थितीत फळे तसेच फराळाचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे हे सोळावे वर्ष होते. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी महाराष्ट्र राज्य ख्रिस्ती अल्पसंख्याक विकास परिषदेचे अध्यक्ष अनिल भोसले, shrirampur तालुक्याचे आमदार लहू कानडे, तालुकाध्यक्ष अरुण पाटील नाईक, प्रकाश ढोकणे, उद्योजक जितेंद्र तोरणे, संजय फंड, संजय छल्लारे, कैलास दुबैया, आशिष धनवटे, दीपक साठे, श्रीनिवास बिहानी, प्रकाश संसारे, अशोक थोरे, जिल्हाध्यक्ष दीपक कदम, जिल्हा उपाध्यक्ष मार्कस बोर्डे, संजय गायकवाड, प्रसिद्धी प्रमुख भाऊसाहेब तोरणे, विश्वास अविनाश काळे, अजित कुमार सुडगे, विजय त्रिभुवन, सागर त्रिभुवन, निशिकांत पंडित, संदीप साळवे, जेम्स पंडित, सुनील बोरगे, अल्पेश झुरंगे, रवींद्र लोंढे, राजू साळवे, श्रीकांत मोरे, सुनील पारदे, प्रशांत राजे शिंदे, बबलू लोंढे आदींनी सहकार्य केले. यावेळी प्रशांत लोखंडे यांनी पाणी वाटप केले.
यावेळी बोलताना आमदार कानडे यांनी मतमाऊली यात्रेस शुभेच्छा देत अल्पसंख्याक ख्रिस्ती विकास परिषदेच्या कामाचे कौतुक केले.
Maharashtra अल्पसंख्याक ख्रिस्ती विकास परिषदेचे आपले मित्र, आपले सहकारी आदरणीय दीपकदादा कदम, आपले नगरसेवक प्रकाशराव ढोकणे, भोसले साहेब, हां राजूदा डॉक्टर राजेंद्रजी साळवे साहेब यांनी मतमाऊली यात्रेनिमित्त भक्तगणांसाठी उभारलेल्या स्टॉलला भेट देण्यासाठी आपल्या तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय अरुण पाटील नाईक आणि आपले सर्व कार्यकर्ते येत आहेत. आपण भाग्यवान आहोत, इथे मतमाऊलीचं श्रद्धास्थान आपल्या सर्वांसाठी आहे आणि त्या योगाने महाराष्ट्रभरातील भाविकांचे पाय या भूमीला लागतात. मी यात्रेनिमित्त सर्व भाविक भक्तांना मनापासून शुभेच्छा देतो आणि अल्पसंख्याक ख्रिस्ती विकास परिषदेच्या सर्व मित्रांना त्यांचं अभिनंदन करत असतानाच कायमस्वरूपी त्यांच्या पाठीमागे आम्ही राहू ही भावना व्यक्त करतो. धन्यवाद.
दिनांक तेरा सप्टेंबर रोजी रात्रीपासूनच हरेगाव येथील संत तेरेजा चर्च येथे मतमाऊली यात्रेसाठी भाविकांनी जमण्यास सुरुवात केली. मतमाऊलीच्या दर्शनासाठी लांबच लांब रांगा लागलेल्या होत्या. संत तेरेजा चर्च येथे आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. रात्री बारा वाजता केक कापून मतमाऊलीचा वाढदिवस साजरा करत यात्रोत्सवास प्रारंभ करण्यात आला. यावेळी प्रमुख धर्मगुरू Reverend Father Dominic Rosario, Father Makasare, Father Francis Ohal, Father Rodrigues तसेच संत तेरेजा क्लबचे सदस्य आदी उपस्थित होते.
ख्रिस्ताठायी माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, आज मतमाऊलीच्या सन्मानार्थ आपण सर्व भाविक या ठिकाणी एकत्र जमलो आहोत. आठ सप्टेंबरला आपण पवित्र मरिया मातेचा जन्मदिवस साजरा केला, परंतु हरेगावची पा माऊली नवसाला पावली या अनुषंगानं सप्टेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये आपण हरेगावमध्ये मतमाऊलीचा वाढदिवस आज साजरा करत आहोत.
हा मोठा समुदाय मतमाऊलीच्या प्रेमाखातर या ठिकाणी आज एकत्र जमला आहे. मतमाऊलीच्या मध्यस्थीने सर्व भाविकांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्या आणि त्याचबरोबर चौदा सप्टेंबर व पंधरा सप्टेंबर रोजी होणारा हा यात्रा महोत्सव परमेश्वरी कृपेमध्ये मतमाऊलीच्या मध्यस्थीने यशस्वीरित्या संपन्न व्हावा, निर्विघ्न निर्विघ्न असा पार पडावा म्हणून आपण मतमाऊलीच्या मध्यस्थीने परमेश्वर पित्याकडे प्रार्थना करूया. आपणा सर्वांना मतमाऊलीच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि परमेश्वराचा विपुल आशीर्वाद आपणावर सदैव असो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
संत तेरेजा चर्च हरेगाव मतमाऊलीच्या नावाने प्रसिद्ध असलेलं महाराष्ट्रातील मतमाऊलीचं भक्तिस्थान साजरा करत आहे शहात्तरवा यात्रा महोत्सव सोहळा. सुरुवातीला मी हरेगाव धर्मग्रामाच्या वतीने सर्व धर्मगुरू, धर्मभगिनी, बिशप स्वामी या सर्वांच्या वतीने शहात्तरव्या यात्रा महोत्सव सोहळ्याच्या आलेल्या सर्व भाविकांना हार्दिक शुभेच्छा देतो. सांगायला आनंद वाटतो की या यात्रा सोहळ्यासाठी महाराष्ट्रातूनच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरील जवळजवळ पाच ते सहा लाखापेक्षा जास्त भाविक या माऊलीच्या दर्शनासाठी येतात. येण्याचा उद्देश केवळ एकच असतो की मतमाऊलीने या सर्व भाविकांच्या मनोकामना, इच्छा, आकांक्षा पूर्ण केलेल्या असतात आणि आपले नवस फेडण्यासाठी आणि मतमाऊलीच्या मध्यस्थीने त्या तारणाऱ्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या जवळ जाण्यासाठी अधिकाधिक भाविक या ठिकाणी यात्रेला येत असतात. सांगायला आनंद वाटतो की या मतमाऊलीच्या भक्तिस्थानामध्ये फक्त ख्रिश्चन भाविकच येतात असं नाही, तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सर्व धर्मीय कोणत्याही पंथाचा असेल तो या ठिकाणी येतो, तो माऊलीच्या दर्शनाला आणि आपले नवस पूर्ण करून घ्यायला.
हरेगाव येथील यात्रेसाठी लाखो भाविक उपस्थिती लावतात. यावेळी सर्व धर्मीय भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती.
सचिन गायकवाड यांचा सत्कार मनोज गायकवाड करत आहे. सचिन गायकवाड या ठिकाणी रामपूर आउटपोस्टचे दादा प्रशांत
न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.